नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात सुखी समाधानी राहण्यासाठी घरातून काही नकारात्मक वस्तू किंवा ऊर्जेला प्रतीक असलेल्या गोष्टी बाहेर टाकणं खूप महत्त्वाचं असतं. त्या कोणत्या गोष्टी आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. घरातून फेकून द्यायलाच हव्या अशा काही गोष्टी. पहिली म्हणजे तुटलेली मूर्ती किंवा फोटो फ्रेम. देवाच्या किंवा कोणत्याही तुटलेल्या मूर्ती अशुभ मानल्या जातात, त्या घरात कधीही ठेवू नयेत. दुसरी गोष्ट म्हणजे जुने फाटलेले कपडे. फाटलेले न वापरले जाणारे कपडे गरजू लोकांना दान करा किंवा फेकून द्या. ते घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. तिसरी गोष्ट म्हणजे जुने न वापरले जाणारे कागद, मासिक पुस्तकं. घरात गरज नसलेले पेपर, रद्दी साठवून ठेवू नका. चौथी गोष्ट म्हणजे बंद घड्याळ. बंद घड्याळ वेळेचा अडथळा दर्शवतात, ते काढून टाका किंवा दुरुस्त करा. पाचवी म्हणजे तुटलेले आरशे. तुटलेला आरसा घरात मानसिक असंतुलन किंवा वैचारिक अशांती निर्माण करतो. सहावी गोष्ट म्हणजे न वापरली आणि खराब इलेक्ट्रॉनिक वस्तू. उदाहरणार्थ जुना टी व्ही, मिक्सर, जुना मोबाईल, खराब टी व्ही, मिक्सर या वस्तू घरात अडथळा निर्माण करतात. सातवी गोष्ट म्हणजे तुटकी फर्निचर. तुटलेली खुर्ची, मेज इत्यादी वस्तू आर्थिक अडचणीचं लक्षण मानल्या जातात. या कधीही घरात ठेवू नका. आठवी गोष्ट म्हणजे नकारात्मक चित्र किंवा मूर्ती. रडणारे, एकटी बसलेली व्यक्ती, वादळ, युद्ध, दुःखद चित्र घरात कधीही ठेवू नका. नववी गोष्ट म्हणजे जळमट किंवा धूळ. कोपऱ्यामधील जळमट, धुळीत साचलेलं सामान हे आरोग्यासाठी वाईट असतं. दहावी गोष्ट म्हणजे वाईट आठवणी देणाऱ्या वस्तू. एखाद्या दुःखद प्रसंगाशी संबंधित वस्तू मनाची शांतता हिरावून घेतात, त्यामुळे त्या नकोच. अकरावी गोष्ट म्हणजे मोमबत्तीचा अर्धवट विझलेला भाग किंवा जळलेली अगरबत्तीची स्टिक हे राहिल्यास घरात ऊर्जा अडकते. वापरून झाले की लगेच फेकावे. बारावी गोष्ट म्हणजे न वापरलेली किंवा अपमानकारक गिफ्ट्स. काही वेळा लोक आपल्याला अप्रिय भेटवस्तू देतात. अशा गोष्टी ठेवू नयेत, त्या नकारात्मकतेचा स्रोत ठरतात. तेरावी गोष्ट म्हणजे तुटलेले दागिने, तुटलेली चैन, माळा, कर्णफुले या गोष्टी अपूर्णतेचे प्रतीक आहेत. त्यांना दुरुस्त करा किंवा त्यांना मोडून नवीन वस्तू घेऊन या.
चौदावी गोष्ट म्हणजे मृत व्यक्तीचे जुनाट फोटो, जे नेहमी डोळ्यासमोर येतात. घराच्या मुख्य भागात त्यांचे फोटो ठेवणे टाळावे. पंधरावी गोष्ट म्हणजे जुने कार्ड्स, बंद खात्याची कागदपत्र, बँकेची ए टी एम ओळखपत्र जे कालबाह्य झाली आहेत त्या साठवून ठेवू नका. सोळावी गोष्ट म्हणजे कोरडी सुकलेली झाडं किंवा फुले मरणाची ऊर्जा सूचित करतात. घरात फक्त ताजी फुलं आणि जिवंत झाडं असावीत. सतरावी गोष्ट म्हणजे जुनी औषधं, एक्सपायर गोळ्या किंवा सिरप यामुळे आरोग्यावर परिणाम होतो. वेळोवेळी औषधाचा साठा तपासा. अठरावी गोष्ट म्हणजे भांडण, वाद, दुःखद आठवणी असलेले वस्त्र, स्मरणचिन्ह. मनावर परिणाम करणारे आठवणी जपणं म्हणजे सतत त्या दुःखात जगणं. एकोणीस म्हणजे जुने गैरवापरात असलेले कॅलेंडर, डायऱ्या. कालबाह्य कॅलेंडर जुनी ऊर्जा जपतात. नवीन सुरुवातीसाठी त्या टाका. वीसवी गोष्ट म्हणजे कुणी दिलेले वाईट नजर लागलेली वस्तू. काही वस्तूंनी घरात सतत भांडण, त्रास सुरू झाला असेल तर शक्यतो ती वस्तू घराबाहेर टाकावी. या होत्या वीस गोष्टी ज्या तुम्ही कधीही घरात ठेवू नयेत. इथे एक महत्त्वाची टिप सांगते. घर स्वच्छ, व्यवस्थित किंवा मोकळं ठेवलं की आत्मीय समाधान आणि शांती लाभते. वस्तूची ऊर्जा आपल्यावर परिणाम करते, म्हणून काय ठेवायचं आणि काय नको याचं भान ठेवावं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.